श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत दीप अमावस्या साजरी. कुमठा येथील श्री सिद्धेश्वर साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत दीप अमावस्या दीपपूजन करून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी टेबलावर विविध प्रकारचे दिवे, निरंजन, पंती, समई मांडून सुशोभन करून दीपपूजन करण्यात आले. मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी शुभम करोती कल्याणम म्हणत नमस्कार केला. शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी अंधारातून प्रकाशाकडे जाणे म्हणजे काय याबद्दल मुलांना माहिती दिली. दिवा आपल्याला प्रकाश देतो म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दिव्यांची पूजा ही दीप अमावस्या दिवशी करतात. अंधार म्हणजे वाईट गुण, प्रकाश म्हणजे चांगले गुण यांची सांगड घालून मुलांना या नीतिमूल्यांचे महत्त्व सांगितले. अशा प्रकारे दिव्यांचे महत्त्व, दिव्यांचे प्रकार यांची ओळख करून दिली. अशा प्रकारे सर्व विद्यार्थी, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने दीपपूजनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.